नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे, कारण या मालिकेमध्ये आपल्याला सध्या आशू आणि शिवाच्या लग्नाचा ट्रॅक पाहायला मिळत आहे. मात्र अशातच या मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत आणि त्यामागचे कारण देखील तसेच आहे. तर चला पाहूया शिवा मालिकेवर प्रेक्षक का नाराज झाले आहेत. मित्रांनो, मालिकेमध्ये शिवा ही आता आपल्याला पहिलेसारखी दिसत नाहीये, म्हणजेच पॅन्ट शर्ट घालणारी शिवा ही आता साडी घालून दिसणार आहे. म्हणजेच शिवाच्या लुकमध्ये पूर्णपणे चेंज केला आहे. लग्नानंतर पासून शिवा साडी नेसत आहे, त्यामुळे तिचा हा लुक काही प्रेक्षकांना आवडला आहे तर काहींनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे, तू आधीच चांगली दिसत होती शिवा, साडीपेक्षा तुला शर्टच सूट करतो. 100% शिवा चांगला संसार करू शकते, पण लग्नानंतर मुलीने साडीच का नेसावी असाही प्रश्न एका नेटकऱ्याने विचारला आहे. तर आता तरी तिच्यावर विश्वास ठेव आशू, तिने मुद्दामून तुझ्याशी लग्न केलेले नाहीये असेही एका नेटकऱ्याने म्हटलं आहे. तर काहींनी शिवा ही पॅन्ट शर्टमध्येच खूप छान दिसत होती, तिचा लुक का बदलला असंही म्हणत आपली नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीतच लग्नानंतर शिवाचा जो बदललेला लुक आहे तो काही प्रेक्षकांना खटकला आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांना शिवाला पॅन्ट शर्टमध्येच पाहायचं आहे. तर तुमची शिवाच्या या बदललेल्या लुकबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.